नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. एखादा आपल्याला चायनीज पदार्थ खायचा म्हणलं की आपण लगेच हॉटेलमध्ये किंवा स्टॉलवरती जाऊन खातो, पण हाच पदार्थ आपल्याला जर घरी बनवता आला तर हव्या त्या वेळेस आपण बनवून खाऊ शकतो की नाही. तर असाच एक पदार्थ चिली पनीर आज आपण Marathwada Kitchen बनवत आहोत. हे चिली पनीर बनवायला अतिशय सोपं आहे. मराठवाडा किचनच्या पद्धतीने जर तुम्ही बनवलं तर अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा परफेक्ट असं बनवा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे काय होईल, Marathwada Kitchen ज्या रोज हेल्दी नवनवीन मस्त अशा खमंग रेसिपीज बनतायत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि घरी बसून याचा तुम्ही सुद्धा आस्वाद घेऊ शकताय. चला मग आता लगेच आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
चिली पनीर बनवण्यासाठी सुरुवातीला इथं तुम्हाला पनीर घ्यायचं आहे. तर मी अमूलचं पनीर इथं वापरलेलं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही वापरलं तरी चालेल. एका बाउलमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे आणि तुम्हाला छोट्या छोट्या पीसेसमध्ये हे कट करून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला एक म्हणजे चमचा लाल मिरची पावडर वापरायची आहे आणि जी तुम्ही बेडगी मिरची पावडर आहे ती वापरा, म्हणजे त्यामुळे जास्त तिखट पण लागत नाही आणि कलर छान येतो. 1 चमचा म्हणजे टोमॅटो केचप इथं टाकून घेतलेला आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदा टाकला तरी चालेल, पण कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे अगदी क्रिप्सी असे पनीरचे जे छोटे छोटे काप असतात ते बनतात आणि त्यामुळे खाण्यासाठी टेस्टी लागतं. तर सगळं व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घेतल्यानंतर आता हे सगळे काप आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. गॅसची फ्लेम ही हाय ठेवा, कारण हाय फ्लेमवरतीच हे कुरकुरीत असे तळून घ्यायचे आणि थोड्याशाच तेलामध्ये पटकन असे तळले जातात, कारण जर आपण जास्तीचं तेल यामध्ये टाकलं तर परत काही ते म्हणजे वापरासाठी जास्त त्याचा उपयोग होत नाही. त्यामुळे थोड्याशाच तेलामध्ये किंवा मग तुम्ही जो एखादा फ्राय करायचा तवा असतो त्यामध्ये सुद्धा हे फ्राय नुसते शालो फ्राय करून घेऊ शकताय. तर या पद्धतीनं अगदी कमी तेलात एक 2 ते 3 मिनिटामध्ये खरपूस असे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये लाल मिरची पावडर जी आपण यामध्ये टाकली होती त्यामुळे कलर अतिशय छान येतो आणि जे कॉर्नफ्लॉवर यामध्ये टाकलं होतं त्यामुळे हे पनीर कुरकुरीत असं बनतं. तर ही पद्धत चिली पनीर बनवण्याची अतिशय सोपी आहे. एखादा पदार्थ आपल्याला पाहिल्यानंतर वाटतं म्हणजे तो आपल्याला जमेल का, पण तो जर आपण सांगितलेल्या योग्य टिप्सनं जर फॉलो केला आणि व्यवस्थित जर बनवला तर नक्कीच कोणालाही पहिल्याच प्रयत्नात जमेल, इतका म्हणजे हा चिली पनीरचा पदार्थ सोपा आहे.
तर या पद्धतीनं इथं बघा आता हे तळून झालेलं आहे आपलं पनीर. आणि एक म्हणजे पॅन घेतलेला आहे कढई, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. चिली पनीर बनवण्यासाठी जास्त तेलाचा वापर करू नका, अगदी कमी तेलात म्हणजे तुम्ही जर बनवलं तर ते खाण्यासाठी टेस्टी लागतं. जाडसर असा 1 वाटी मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेला कांदा टाकलेला आहे आणि अर्धी वाटी इथं आपण लसणाचा म्हणजे बारीक असा क्रश करून घेतलेली जाडसर अशी याची भरट टाकलेली आहे. तुम्ही कोणतेही चायनीजचे पदार्थ जर बनवत असाल तर त्यामध्ये लसणाची अजिबात पेस्ट टाकायची नाही, थोडासा जाडसर असाच म्हणजे मोठे मोठ्या पीसेसमध्ये कट करूनच लसण टाकायचा. 1 चमचा इथं आपण सोया सॉस टाकलेला आहे, 1 चमचा चिली सॉस टाकलेला आहे आणि 2 चमचे टोमॅटो केचप, 1 वाटी आपण जाडसर अशी कट केलेली शिमला मिर्च टाकलेली आहे. सगळं व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं हे मिक्स करून झाल्यानंतर आता इथं 2 चमचे मी परत एकदा एक 2 ते 3 चमचे पाणी टाकून कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेतलेली आहे आणि तीसुद्धा यामध्ये टाकलेली आहे. त्यामुळे मस्त अशी टेस्टी ग्रेव्ही बनते आणि ग्रेव्हीला जो दाटसरपणा असतो तो याला येतो आपण कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे. आता सगळं आपल्याला 5 मिनिट व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे खरपूस असं जे कॉर्नफ्लॉवर आणि लाल मिरची बेडगी म्हणजे आपण लावून तयार केलेलं पनीर होतं फ्राय करून ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण सुरुवातीलाच आपण सगळे मसाले तळून घेतल्यानंतर त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर केला होता. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, कारण यामध्ये पाणी टाकून काही शिजवण्याची आवश्यकता नसते. सुरुवातीला आपण पनीरसुद्धा फ्राय करून घेतलेलं असतं. तर याच पद्धतीनं इथं बघा चिली पनीर आपलं तयार झालेलं आहे. पाहू शकताय कलरसुद्धा अतिशय छान आलेला आहे. पाहता क्षणी खावंसं वाटणारं असं चिली पनीर आपलं तयार झालेलं आहे. तर मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आता फार जण यावरती म्हणजे बारीक चिरलेली कांद्याची पात किंवा मग अगदी बारीक चिरून घेतलेला कोबी या पद्धतीनं टाकून म्हणजे खातात. तुम्हाला म्हणजे जे आवडेल ते तुम्ही यावरती टाकून खाऊ शकताय. तर बघा तयार झालेलं आहे. तुम्हाला हे कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला जर तुम्ही आणखी नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन रेसिपी घेऊन.